सगळ्यांना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद ते अंबड असा प्रवास करत आहोत आणि प्रवासादरम्यान खूप छान असं मला निसर्गरम्य ठिकाण इथे दिसलंय, म्हणून मी इथे थांबून हा व्हिडिओ आज तयार करते. आणि एकोणतीस तारखेला संध्याकाळी ठीक सात वाजता अंबडमध्ये मी रमाई नाटकाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर त्या संदर्भात आम्ही आज एक मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगसाठी आम्ही निघालेलो आहोत. सो ज्या लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करते आहे, तळागाळातील ग्रामीण भागातील लोकांपर्यंत रमाईचा इतिहास पोहोचवण्याचा माझा संकल्प आहे आणि त्यात मला तुम्ही सगळेजण कौतुकाची थाप देत आहात, सपोर्ट करत आहात. सो सगळ्यांचे thank you so much. पुढे बघत राहा, मी तुम्हाला माझ्या कामाचे अपडेट्स आणि व्लॉग्स दाखवणार आहे. हा व्हिडिओ निश्चितच मी माझा जो दैनंदिन दिनक्रम आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. इथून गेल्यानंतर आम्ही किती लोकांना भेटतो, काय वर्क, कसं वर्क करतो, ते सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. सो बघत राहा आणि आवडत असेल तर शेअर करत राहा. Thank you. Jai Bhim.
नाट्यगृहामध्ये होतोय. त्यानिमित्तानं थोडक्यात सूचना या ठिकाणी मॅडम देण्यात देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा थोडक्यात परिचय म्हणजे त्या एक डायरेक्टर ॲक्ट्रेस आहेत आणि त्या स्वतः लिखाण सुद्धा करतात चांगल्या याच्यामध्ये. त्यांनी वेगवेगळ्या फिल्ममध्ये सुद्धा काम केलेलं आहे. हे जे आहे त्यांनी स्वतः काम केलेलं आहे त्या ठिकाणी, ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय बघा. ठीक आहे. त्यानंतर त्यांचं काम जे आहे ते भरपूर असं चालूच असतं, परंतु आपल्या अंबडमध्ये सध्या एक ते नाटक घेऊन आले आहेत बघा आपल्या सर्वांसाठी. वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेले आहे. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात की त्या नेमका कोणता कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहे. आणि
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी माझी ओळख करून देते. माझं नाव प्रियंका पांडुरंगराव उबाळे. मी प्रॉपर परभणी जिल्ह्याची आहे आणि मुंबईमध्ये चित्रपटात काम करते. अनेक चित्रपटात काम केलं. महापुरुषांनी त्यांच्या बलिदानातून आपल्याला हे इतकं सुंदर आयुष्य जे आहे ते आपल्याला मिळालेलं आहे. पण मला असं वाटतंय की त्यांचं जे जीवनचरित्र आहे तर ते वाचण्यामध्ये किंवा आपलं वाचन कमी झालेलं आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचलेला नाही. म्हणून जसं रमाबाई आंबेडकरांचा इतिहास जनसामान्यांपर्यंत म्हणजे मी ऍक्च्युली मी प्रॉपर परभणी जिल्ह्याचे, पण मी मुंबईमध्ये राहते. पण इथे आल्यानंतर मला मॅडमनी लगेचच मला बोलले की आपण पवन अकॅडमीला जाऊयात, सर माझ्या परिचयाचे आहेत. तर मॅडम, बागुल मॅडम, एकदा तुम्ही सुद्धा सगळ्यांना कळू द्या की तुमचाही सपोर्ट आहे. त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर सर, सरांचं काय नाव, योगेश सर, गणेश जाधव सर, म्हणजे ओव्हरऑल तुमचा सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी नाटकाला या, नाटक बघा. कोणाला पिक्चरमध्ये, नाटकामध्ये, सिरियलमध्ये काम करायची आवड असेल तर आधी तुमचं हे जे करिअर आहे ते डेव्हलप करा. आणि आवड मी पण तुमच्यासारखीच कधीतरी अशीच कॉलेजमध्ये असताना बेंचवर बसून कोणीतरी आम्हाला असं मोटिवेशन देत होतं. तर तुमच्याकडे आज मी जे माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी संघर्ष केलाय, म्हणजे एका छोट्या गावामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी काम केलं आणि पहिला चित्रपट मला मिळाला सयाजी शिंदे सरांसोबत, जे साऊथचे सुपरस्टार आहेत. कुठंतरी कमीपणा वाटायचा, माझी भाषा, माझं राहणं, गावाकडचं बोलणं काही कळत नव्हतं, तर कुठंतरी कमीपणा वाटायचा. पण आपल्यामध्ये आत्मविश्वास जर असेल तर तुमच्या कलागुणांना तुम्ही कधीच थांबवू शकत नाही. तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. आणि तुमच्यासारख्याच एका
तर तुम्हाला त्याचा फायदा होणारच. दुसरी गोष्ट म्हणजे रमाई हे जे नाटक जे आहे ना, ते एका व्यक्तीचं पूर्ण जीवन त्या दिवशी तुम्हाला एका एका याच्यामध्ये समजणार आहे. म्हणजे जो एक ते दोन तास जे चालेल, एक दोन तीन तास जी एकांकिका चालेल किंवा नाटक जे चालेल, तर त्या व्यक्तीचं जन्मापासून तर मरेपर्यंत पूर्ण आयुष्य तुम्ही जर एकदा जर बघितलं, तुमच्या लक्षात येईल की त्या कशा पद्धतीने जगल्यात आणि तुमचं आयुष्य कम्पेअर जर केलं तर तुम्हाला समजेल की त्यांच्यापेक्षा तुम्ही किती भाग्यवान आहात. सध्याच्या घडीला तुम्ही किती म्हणजे समाजासाठी सर्वजण आहातच, पण आपण समाजासाठी काय करतो हे पण खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर एकोणतीस तारखेला आपण सर्वजण त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करूयात आणि संध्याकाळी सात वाजता.